जय महाराष्ट्र. आपण बघूयात, आता आपण ओंडमध्ये आहोत आणि ओंडच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रवला गेलेला आहे. सन्माननीय ओंडगावचे ज्येष्ठ नागरिक, आदर्श उद्योजक काशीनाथ भाऊ थोरात यांची नात आणि सन्माननीय युवा उद्योजक सुरेश थोरात यांची कन्या आणि आमची पुतणी आज तलाठी झालेली आहे आणि 7 वर्षाचा संघर्ष करून ही पदवी त्यांना मिळालेली आहे. क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलकडून त्यांचं प्रथमतः हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि त्यांना भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. जरी ह्या आमच्या पुतणी असल्या तरी आम्ही दोघं क्लासमेट होतो आणि थोड्या दिवसानं आम्हाला सिनियर जरी असल्या तरी आज 7 वर्ष त्यांचा संघर्ष क्लास 1 अधिकारी होण्याचा हा आम्ही पाहिलेला आहे. आणि आज ज्यावेळी एक म्हण आहे मराठीमध्ये, ज्यावेळी वाघाची शिकार करायला जाणार आहे, त्याचं साहित्य नेणार आहे, त्यावेळी तुम्हाला ससा सापडणार आहे, अशी एक जुन्या माणसांची म्हण आहे. आणि ह्या म्हणीप्रमाणे आता तहसीलदार या पोस्टचा, क्लास 1 अधिकारी या पोस्टचा अभ्यास करत तलाठी या पदाची त्यांना या ठिकाणी यश मिळालेलं आहे. त्यांचं अभिनंदन आहे. परंतु त्यांना एक छोटासा प्रश्न आहे की तलाठी पद देखील फार मोठं महसूल खात्यातलं एक महत्त्वपूर्ण असं पद असतं, परंतु त्यानंतर तलाठी या पदावर तुम्ही समाधान मानणार आहे का भविष्यात तुम्ही जाऊन क्लास 1ची पोस्ट जी तुमच्या डोक्यात आहे ती तुम्ही मिळवणार आहे?
नक्कीच नाही. एवढी वर्ष संघर्ष केलाय, गेली जवळपास 7-8 वर्ष झाला अभ्यास करते मी. तलाठीची पोस्ट वाईट आहे असं नाही, कुठेतरी एक सुरुवात झाली आहे, पण इथून पुढे पण काहीतरी क्लास 1ची पोस्ट अचीव करायचा नक्कीच प्रयत्न करेन आणि त्यासाठी प्रयत्न चालूच आहेत. त्यामुळं जे काही आत्तापर्यंत कष्ट घेतले त्याचं एक कुठंतरी फळ मिळाल्यासारखं वाटतंय, त्यामुळं खुश आहे मी आणि इथून पुढे पण प्रयत्न करत राहीन की ह्याच्यापेक्षा वरची पोस्ट मिळेल. Thank you.
खरंच चांगली गोष्ट आहे की तलाठी हे पद चांगलंच आहे, परंतु त्याच्यापेक्षा देखील तहसीलदार क्लास 1ची पोस्ट काढण्याची आजही उमेद या ठिकाणी ठेवलेली आहे. त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या भावी वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हनुमान गणेश मंडळ ओंड, हनुमान तालीम संघ ओंड, क्रीडालक्ष महाराष्ट्र राज्य या सर्व संघटनेकडून त्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.